जय हिंद, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आदिवासी विशेष पद भरतीच्या अनुषंगाने जी काही बारा हजार पाचशे विशेष पद भरती असेल, तसेच आदिवासींसंदर्भात जे आरक्षणाचा मुद्दा असेल, त्यानंतर PESA पद भरतीच्या अनुषंगाने असेल, असे विविध मुद्दे आपण आपण जे काही मागच्या अनेक महिन्यापासून अनेक वर्षापासून सध्या बघा या ठिकाणी पाहत आलो आहात. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे काही आदिवासी सुशिक्षित बेरोजगार आहे तर त्यांची संख्या देखील आता मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. आता प्रत्येक जे काही आदिवासी सुशिक्षित बेरोजगार उमेदवार आहे तर तो नोकरीच्या ह्या ठिकाणी बघा हिशोबाने संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेची वाट बघत आहेत आणि त्याच्यामध्ये जी जाहिरात असेल तर त्या जाहिरातीची देखील वाट बघताना पाहायला मिळतोय. परंतु ह्या ठिकाणी शासनाने वेगवेगळे जे काही आदिवासी विशेष पद भरतीचे आदेश पारित क-, केले देखील आहे आणि त्याच्यावरती जो काही पाहिजे तेवढा सध्या बघा जो काही फॉलोअप असेल किंवा जी गती असेल तर ती गती सध्या ह्या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आता ह्याच्यामध्ये आदिवासी विशेष पद भरती आहे तर ती देखील होणे गरजेची होती, परंतु सध्या तरी त्याला कुठेही जो काही पुढे पुश असेल तर ते त्या ठिकाणी बघा मिळताना दिसत नाही. तर त्या अनुषंगाने आदिवासी जे काही उलगुलान सध्या बघा नागपूर ह्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये आयोजक जे आहे तर ते सकल आदिवासी समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी होणार आहे. आता ह्या संदर्भात संपूर्ण जी काही माहिती आहे, मागण्या नेमक्या काय असणार आहे त्या देखील ह्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण जे काही आदिवासी सुशिक्षित बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांना आता सध्या एकत्र येणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी नागपूर ह्या ठिकाणी आदिवासींचं उलगुलान होणार आहे आणि त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी दिनांक जे आहे तर जवळपास बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्थळ विधान भवन नागपूर ह्या ठिकाणी बघा असणार आहे. त्याच्यामध्ये आदिवासींचे नागपूर हिवाळी अधिवेशनावर धडकणार उलगुलान अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये बघा म्हणण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत तर त्या मागण्या नेमक्या काय असणार आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या काही आदिवासींसंदर्भात ज्या ज्या मागण्या असतात तर त्या त्यांच्या हितासाठी आणि जे काही सुशिक्षित बेरोजगार आहे तर त्यांना लक्षात घेऊन सध्या बघा या ठिकाणी असतात. आता याच्यामध्ये जर मागण्या बघितल्या तर बऱ्याचशा बघा या ठिकाणी मागण्या एकूण तेहतीस मागण्या सध्या बघा इथं दिसत आहेत. त्याच्यामध्ये आपण सविस्तर बघा या ठिकाणी बघूया. ह्याच्यात पहिली जी काही मागणी असणार आहे तर ही मागणी म्हणजे आदिवासी समाजाचे जे काही आरक्षण आहे तर ते आरक्षण सध्या बघा या ठिकाणी वाचवायचं आहे आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही आदिवासींसंदर्भात आरक्षण इतर जे काही सध्या बघा जातीचे जे काही सध्या उमेदवार असेल किंवा इतर जे काही प्रयत्न करत आहेत तर त्याच्या विरोधात या ठिकाणी जो काही आक्रोश आहे तर तो आक्रोश त्या ठिकाणी बघा होणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे महत्त्वाचं, आदिवासी जमात व या ठिकाणी धनगर जातीचा Tata Institute of Social Science म्हणजे टीसने सर्वेक्षण करून राज्य सरकार अहवाल जो आहे तर तो सादर केला आहे, तो जाहीर करावा अशा पद्धतीने या ठिकाणी मागणी आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा मागण्या ह्याच्यामध्ये देण्यात आल्या. आता ह्याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांसंदर्भात ज्या ठिकाणी जी मागण्या आहेत तर त्या मागण्या म्हणजे ह्या ठिकाणी बघा जी मागणी आपण इथं म्हणू शकतो ती म्हणजे ह्याच्यामध्ये अनुसूचित जमाती कायद्यातील जात पडताळणी कायदा दोन हजार सुधारणा तात्काळ करण्यात यावा अशा पद्धतीने आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची या ठिकाणी जी काही मागणी आहे ती मागणी म्हणजे चार नंबरची मागणी सध्या बघा इथं बघा देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अनुसूचित जमातीच्या अधिसंख्य झालेल्या जागा बारा हजार पाचशे जागा आणि अनुसूचित जमाती आयोगासमोर सादर केलेल्या माहितीनुसार शासनातील अनुसूचित जमाती एकतीस आठ दोन हजार एकवीस पर्यंत रिक्त असलेल्या पंचावन्न हजार सहाशे जवळपास सत्याऐंशी सर्व जागा जात पडताळणी समितीकडे प्रलंबित असलेली सेवांची पंधरा ते वीस वर्ष पंधरा ते वीस हजार प्रकरणे असे एकूण पंच्याऐंशी हजार रिक्त जागा तात्काळ भरण्यात याव्या अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची बघा इथं जी मागणी आहे तर ती मागणी सध्या ह्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर ही ही जी मागणी आहे तर ही संपूर्ण जे काही सुशिक्षित बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची मागणी असणार आहे. कारण ह्याच्यामध्ये जर बारा हजार पाचशे पदभरती जर झाली तर ह्याच्यामध्ये बऱ्याचशा अनुसूचित जमातीच्या म्हणजे एस टी प्रवर्गातील उमेदवारांना इथं बघा संधी मिळणार आहे. म्हणून जास्तीत जास्त संख्येने ह्या ठिकाणी जे काही नागपूर ठिकाणी उपस्थित राहा, जेणेकरून ज्या काही तुमच्या हक्काच्या मागण्या आहेत तर त्यांना त्या ठिकाणी न्याय हा मिळू शकतो. तसंच बघा पाच नंबरची जी काही मागणी आहे ती मागणी म्हणजे अनुसूचित ज हे जे काही क्षेत्र आहे म्हणजे पेसा संदर्भात तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पदाच्या असलेल्या रिक्त पदाची भरती करण्यात यावी. आपल्याला माहिती आहे की मागच्या एक दोन वर्षापासून जेव्हापासून सध्या बघा पेसा पदभरती संदर्भात जो काही आरक्षणाचा मुद्दा घेऊन सध्या जो काही मान्य सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी केस सध्या पेंडिंग आहे आणि त्याच्यानुसार पुढील जे काही पदभरती होती तर त्या पदभरतीवरती स्टे आलेला होता. आता ह्याच्यामध्ये जे काही सध्या बघा पुढील प्रक्रिया असेल तेरा जिल्ह्यातील तर त्याचं देखील काय मार्ग काढून सतरा संवर्ग पदाच्या जो काही असलेले रिक्त पद आहे तर त्या पदांची देखील भरती प्रक्रिया करण्यात यावी अशा पद्धतीने इथं एक सध्या बघा मुद्दा घेण्यात आलेला आहे. त्यानंतर सहा नंबरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आदिवासींची बारा हजार पाचशे पदांची रखडलेली पदभरती या ठिकाणी करावी अशा पद्धतीने हा मुद्दा इथं घेण्यात आला आहे. म्हणजे बरेचसे जे काही पदभरतीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या दृष्टीने बघा इथं मुद्दे सध्या इथं घेण्यात आले आहे आणि हे जर पदभरत्या झाल्या तर ह्या ठिकाणी अनेक उमेदवारांना जी संधी असेल तर ती संधी ह्या ठिकाणी मिळू शकते. तर अशा ह्या ठिकाणी बऱ्याचशा ज्या काही मागण्या आहेत तर ह्या मागण्या बघा ह्या ठिकाणी देण्यात आल्या आहे. तर त्याच्यामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या त्या महत्त्वाच्या मागण्या म्हणजे ह्या ठिकाणी आपण हायलाईट सध्या बघतोय, त्याच्यामध्ये बरेचसे बघा इथं मुद्दे देण्यात आले. तर हे संपूर्ण तुम्हाला जे काही मागणीचं हे पत्र आहे तर हे पत्र सध्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही हे पत्र सविस्तर बघा ह्या ठिकाणी डाउनलोड करा आणि अजून एकदा तुम्ही वाचू शकता. त्यानंतर अजून बघा ह्याच्यामध्ये ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या म्हणजे महत्त्वाची मागणी या ठिकाणी जे आपल्याला माहिती आहे की कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात देखील एक मागणी आहे, ती म्हणजे तेरा नंबरची. ह्याच्यात तुम्ही बघू शकता तेरा नंबरला काय म्हटलेलं आहे की शासकीय निमशासकीय पदभरतीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करावे. कारण आपल्याला माहिती आहे की जे काही जात प्रमाणपत्र म्हणजे जी आपली कास्ट व्हॅलिडिटी असते तर ती खूप महत्त्वाची असते आणि त्याच्यासाठी ह्या ठिकाणी बघा शासकीय निमशासकीय पदभरती असेल त्या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र हे बंधनकारक सध्या बघा असणं गरजेचं आहे, जेणेकरून जो काही खरा ह्या ठिकाणी आदिवासी असेल, खरा एस टी प्रवर्गातील उमेदवार असेल तर तोच त्या ठिकाणी निवडला त्या ठिकाणी बघा जाणार आहे. म्हणून हे एक महत्त्वाची ह्याच्यामध्ये मागणी सध्या तरी घेण्यात आलेली आहे. म्हणजे ह्याच्यात अशा आहेत तेहतीस प्रकारच्या जे काही मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या बघा इथं सध्या घेण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जे काही वसतिगृह संदर्भात देखील बघा जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांसाठी ह्या ठिकाणी मागणी होती, म्हणजे पूर्वीसारखे आदिवासी विद्यार्थ्यांना वसतिगृहात खास बाब म्हणून प्रवेश देण्यात यावा, कारण आपल्याला माहिती आहे की काही उमेदवारांचं जे काही विद्यार्थी असतात त्यांचं कमी सध्या पर्सेंटेज ह्या ठिकाणी बघा क्वालिफिकेशन असतं, त्यामुळे त्यांचं वसतिगृहामध्ये सिलेक्शन होत नाही हॉस्टेलमध्ये आणि त्या शिक्षणापासून त्या ठिकाणी बघा वंचित राहू शकतात. म्हणून एक या ठिकाणी खास बाब म्हणून जे काही प्रवेश असेल तर तो प्रवेश देखील मिळावा आदिवासी विद्यार्थ्यांना, अशा पद्धतीने देखील या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा मागण्या ह्याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. तर ह्या संपूर्ण मागण्या तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही एकदा बघू शकतात. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता ही जे संपूर्ण आयोजन जे आहे तर ते सकल आदिवासी समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने इथं बघा जे काही सध्या आयोजन इथं करण्यात आलं आहे. तर हे एक महत्त्वाचं आहे. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला अकरा वाजता विधान भवन नागपूर या ठिकाणी हे सध्या बघा असणार आहे. तर ह्याच्या संदर्भात ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर देखील देण्यात आले, ह्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे साधू शकतात. नेमकं जी काही प्रक्रिया असेल पुढील तर ह्यांच्यामध्ये तुम्हाला माहिती देखील सध्या बघा इथं देणार आहे. तर हे आपलं टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थित बघा, वाचून घ्या. सध्या तरी या ठिकाणी मागितल्याशिवाय कोणतीही गोष्ट सध्या बघा मिळत नाही, म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी जे काही आदिवासी बांधव आहे तर त्यांनी नक्की या उलगुलानामध्ये सध्या बघा सहभागी व्हा आणि आपल्या हक्काच्या मागण्या ज्या आहेत तर त्या त्या ठिकाणी बघा सकारात्मक जी काही चर्चा असेल तर ती त्या ठिकाणी घडू शकते. तर ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.